नमस्कार, Mumbai Tak च्या लाईव्हमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. बीड प्रकरणामध्ये आज एक नवीन दावा झालेला आहे किंवा नवीन ट्विस्ट आलेला आहे. या संपूर्ण प्रकरणामधली ही एक खूप हादरवून टाकणारी अशी घटना समोर येते किंवा एक दावा समोर येतोय आणि यामुळे खूप सनसनाटी निर्माण झालेली आहे. हा दावा इतर कोणी केला नाहीये, तर हा दावा थेट massajog च्या ग्रामस्थांनी केलाय. एक ग्रामस्थ नाही तर जवळपास अनेक ग्रामस्थ या संदर्भात आज बोलतायत. इतकंच नाही तर dhananjay deshmukh जे संतोष देशमुखांचे बंधू आहेत यांनी देखील या दाव्याला दुजोरा दिलेला आहे. suresh dhas यांनी देखील या दावा खरा असल्याचं म्हटलेलं आहे. हा दावा नेमका काय आहे, काय या दाव्याची आज एवढी चर्चा होतीये आणि आज हा दावा जरी समोर आला असला तरी या निमित्तानं कुठले नवे प्रश्न उपस्थित होत आहेत या सगळ्याचा या लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला अंदाज घ्यायचा आहे, या लाईव्हच्या माध्यमातून आढावा घ्यायचा आहे. सुरुवातीला काही महत्त्वाचे ब्रेकिंग्स मी तुम्हाला दाखवणार आहेत आणि supriya sule यांच्यासमोर नेमके काय दावे करण्यात आले तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासोबतच ग्रामस्थांनी तो तो त्या दिवशीचा संपूर्ण घटनाक्रम सविस्तररित्या सांगितलेला आहे, ही खळबळजनक घटना सांगितलेली आहे, तीही मी तुम्हाला ऐकवणार आहे. त्यामुळे हे लाईव्ह शेवटपर्यंत बघा आणि या सगळ्या अनुषंगानं तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही विचारू शकता, कमेंट करू शकता. तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा मी प्रयत्न करणार आहे किंवा तुमची जी काही या संदर्भातली मतं असतील तर ती देखील मी या लाईव्हमध्ये वाचून दाखवणार आहे तुमच्या नावासकट. त्यामुळे कमेंट करा, प्रश्न विचारत राहा. तर सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे आज supriya sule या सगळ्या प्रकरणामध्ये खूप आक्रमक झाल्या. त्या massajog ला गेलेल्या होत्या. त्यांनी सुरुवातीला santosh deshmukh यांच्या कुटुंबियांची भेट घेतली, त्यानंतर महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांची देखील त्यांनी भेट घेतलेली आहे आणि हे सगळी प्रकरण म्हणजे दोन्ही प्रकरणांचं सविस्तर माहिती त्यांनी घेतलेली आहे. या दोन्ही केसमध्ये आज तागायत काय काय घडलेलं आहे या सगळ्याचा अंदाजही त्यांनी घेतलेला आहे. या सगळ्या संदर्भातली कागदपत्रही त्यांना देण्यात आलेली आहेत आणि यानंतर supriya sule यांनी असं सांगितलेलं आहे की हे सगळं प्रकरण त्या शेवटपर्यंत लावून धरणार आहेत आणि आता त्यांनी आता असं ठरवलेलं आहे की हा संपूर्ण लढा त्या स्वतःच्या हातात घेणार आहेत आणि या अनुषंगानं त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची देखील भेट घेणार आहेत. supriya sule जेव्हा संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना भेटीला गेलेला होत्या तेव्हा ग्रामस्थ हा संपूर्ण घटनाक्रम त्यांना सांगत होता आणि त्याचवेळी काही ग्रामस्थांनी ही सनसनाटी गोष्ट सुप्रिया सुळेंच्या कानावर घातली. नेमकं काय म्हणालेलं आहेत ग्रामस्थ हे आपण सुरुवातीला जाणून घेऊयात आणि त्यानंतर या अनुषंगाने काही ब्रेकिंगही मी तुम्हाला दाखवणार आहेत. तर सुरुवातीला पाहूयात की सुप्रिया सुळेंना ग्रामस्थांनी नेमकं काय सांगितलंय.
जे आरोपी आहेत ना ते आता म्हणजे आता वेळ लागतोय सापडायला. जे आरोपी आहेत ना ते फरार झालेच नसते. त्या दिवशी पण ते रेकॉर्ड आलं, सीसीटीव्ही फुटेज, वाशीमधून आरोपी पळतात आणि त्यांच्या मागे पोलीस आहेत. त्यांनी जर तिथेच हा त्यांनी जर तिथेच पकडलं नसतं ना तर म्हणजे पकडलं असतं तर हे आरोपी आज इतक्या लांब लांबपर्यंत गेलेच नसते.
सोबत त्यांच्या समोर समोरच.
आणि ज्यावेळेस यांनी सांगितलं डेड बॉडी इथे इथे आहे म्हणून, आमच्या गावातले आधी जाण्याच्या अगोदर पोलिसांनी तिथे ॲम्ब्युलन्स बोलवली आणि ती ॲम्ब्युलन्स आता kaijकडे आणायची ना त्यांनी, कारण की kaijमध्ये सरकारी ऑफिस आहे, त्यांनी ती कळंबकडे नेली.
ते घेतलं बाईटला बोललो मी मी बाईट.
आणि ज्यावेळेस त्यांना आता जसे आधीचे गुन्हे त्यांनी लपवले तेच कारण असेल आता पण, कारण की आधीचे
कारण काय?
बॉडी लपवायची नाही ताई, त्यांना बॉडी लपवायची नव्हती, बॉडी लपवायची नव्हती, त्यांना दुसरं त्याला वळण द्यायचं होतं.
असे गुन्हे आहेत ना ते.
त्यांच्या तिथं त्यांचे लय मोठे ट्रॅक आहेत, न सांगासारखे ट्रॅक आहेत त्यांचे.
काय वळण देणार?
कळंबला त्यांनी एक लेडीज तयार केली, त्या लेडीजच्या घरी नेऊन त्याला टाकायचं होतं आणि त्याला वेगळं स्वरूप देऊन हे प्रकरण वेगळ्या ट्रॅक.
हा टाकायचं, दाब दाबायचं.
त्यांचा प्रयत्न असा होता.
त्यांनी असं म्हटलेलं आहे की संतोष देशमुखांचा मृतदेह हा kaij ऐवजी कळंबच्या दिशेनं नेला जात होता. हा मोठा दावा आता करण्यात येतोय. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला संतोष देशमुखांचं आधी अपहरण झाली झालं, मग त्यांची हत्या करण्यात आली आणि त्यानंतर त्यांचा मृतदेह kaijला नेणं अपेक्षित होतं, कारण kaijला शासकीय रुग्णालय आहे, पोस्टमॉर्टमसाठी हा मृतदेह तिकडे नेणं अपेक्षित होतं. मात्र असं न करता हा मृतदेह कळंबच्या दिशेनं नेण्यात आला का, असा सवाल यामुळे उपस्थित होतोय आणि पोलीसही त्यावेळी होते असं देखील एक मोठा दावा हे सगळे ग्रामस्थ करतायत. पुढे असं सांगण्यात येतंय या ग्रामस्थांकडून की कळंबला एक महिला तयार करण्यात आली होती, कळंबला एक महिला होती आणि त्या महिलेच्या घरी संतोष देशमुखांचा हा मृतदेह नेला जात होता. कळंबमध्ये एका महिलेच्या घरी संतोष देशमुखांचा मृतदेह नेऊन टाकायचा प्लॅन होता आणि त्याद्वारे अनैतिक संबंधातून काहीतरी घडलं आणि त्यामध्ये संतोष देशमुखांचा मृत्यू झाला किंवा त्यांची हत्या झाली असं सांगण्याचा हा प्रकार होता. अशा मोठा खळबळजनक दावा या सगळ्या ग्रामस्थांनी केलेला आहे आणि त्यांनी पुढे असंही म्हटलेलं आहे, मात्र कळंबच्या दिशेनं जेव्हा ही गाडी नेण्यात आली तेव्हा त्या गाडीचा पाठलाग गावातल्या काही लोकांनी केला आणि ग्रामस्थ आपला पाठलाग करतायत हे लक्षात आल्यानंतर ही गाडी कळंबच्या दिशेने न जाता मग kaijच्या दिशेने वळवण्यात आली, नंतर ती पोलीस स्टेशनला नेण्यात आली आणि तिथून ती हॉस्पिटलला नेण्यात आली असा दावा ग्रामस्थांनी केलेला आहे. ग्रामस्थ त्या गाडीच्या मागावर असल्यामुळे हा सगळा प्लॅन फसला आणि त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणाला एक वेगळं वळण देता आलं नाही असा मोठा दावा आता ग्रामस्थांनी केलेला आहे. हा दावा पहिल्यांदाच अशा प्रकारे समोर येतो आहे. हा खळबळजनक असा आरोप आता करण्यात येतो आहे आणि जर हा दावा खरा असेल तर या दाव्यामुळे अनेक जण अडकू शकतात, खास करून त्यावेळी ड्युटीवर असलेले अधिकारी जे त्यावेळी पोलीस होते, या सगळ्यांमुळे प्रश्नचिन्ह निर्माण करणारा हा दावा आहे. आता या अनुषंगाने यंत्रणा कसं काम करते, खरंच हा दाव्यामध्ये तथ्य आहे की नाही हे आता कळणं महत्त्वाचं आहे. या संदर्भात पोलिसांची बातमी म्हणजे पोलिसांचं वर्जन अजून समोर यायचं आहे. एक वर्जन समोर आलेलं आहे ग्रामस्थांचं, संतोष देशमुखांच्या कुटुंबियांचं, अगदी सुरेश धसांचं देखील एकच वर्जन आहे. मात्र याची जे पोलिसांचं वर्जन आहे किंवा पोलिसांना या संदर्भात काय म्हणायचं आहे हे समोर येणं गरजेचं आहे. अर्थात आतापर्यंत इतके सगळे आरोप होऊनही पोलीस यंत्रणेकडनं, सीआयडी कडनं, एस I T कडनं काहीही सांगण्यात येत नाहीये, कुठलीही याची अपडेट देण्यात येत नाहीये. त्यामुळे या सगळ्या दाव्यानंतर, या आरोपांनंतर तरी ते काही बोलतात का हे बघणं महत्त्वाचं आहे. मात्र हा दावा अतिशय गंभीर आहे, मोठा आहे आणि त्यामुळे या यंत्रणांना या संदर्भात बोलणं गरजेचं आहे. मात्र ते बोलतील की नाही हे अर्थात तेच सांगू शकतील. मात्र हा मोठा दावा आता समोर येतोय. suresh dhas यांनी देखील या सगळ्या दाव्याला दुजोरा दिलेला आहे. ते असं म्हणतात की कळंबमध्ये एक महिला तयार होती, तिच्यासोबत झटापट दाखवण्याचा प्लॅन होता, असा दावा सुरेश धसांनी पण केलेला आहे. ते म्हणतात की खरं आहे हे, असा प्लॅन होता. त्यामुळे सुरेश धसांनाही या गोष्टीची कल्पना आहे, ग्रामस्थही या संदर्भात बोलतायत आणि संतोष देशमुखांचे कुटुंबीयही या संदर्भात बोलत आहेत. एक मोठा आणि खळबळजनक असा दावा या सगळ्या घटनेमध्ये, इतका मोठा दावा पहिल्यांदाच होतो आहे. त्यामुळे या सगळ्या संदर्भामध्ये आणखी काही गूढ गोष्टी पुढच्या काळामध्ये समोर येऊ शकतात. नेमका हा दावा काय होता ग्रामस्थांना सविस्तररित्या आम्ही जाणून घेतलेला आहे. तत्पूर्वी dhananjay deshmukh जे संतोष देशमुखांचे बंधू आहेत त्यांनी या सगळ्या संदर्भात नेमकं काय म्हटलेलं आहे, आमचे प्रतिनिधी रोहिदास हटांगळे यांनी धनंजय देशमुखांना देखील हा प्रश्न विचारलेला आहे. त्यांचं या सगळ्या संदर्भात काय म्हणणं आहे ते आपण पाहूयात.
अ, ज्यावेळेस खासदार सुप्रियाताई सुळे ह्या कुटुंबाची भेट घेतली होती त्यावेळेस काही गावकरी देखील त्यांना अ, ज्या त्यांच्या समोरच्या घटना घडामोडी आल्या त्या सांगत होत्या. त्यावेळेस एकानं असं पण त्यावेळेस सांगितलं होतं की त्या दिवशी एक वेगळाच त्यांना प्रकार घडवायचा होता, एक हा सगळा प्रकार अनैतिक प्रकारातून दाखवायचा होता, असं देखील त्या ठिकाणी सांगितलेलं होतं.
ते खरं आहे. मी तर पोलीस स्टेशनमध्ये होतो, मी इन्क्वायरी करायचो कुठे आहे, काय कसं आहे. पण ज्या वेळेस माझ्या दादाला त्या गाडीत घेतलं, अं, पोलीसची गाडी होती.
कोणती गाडी होती? हम्म.
ज्यावेळेस त्या गाडीत घेतलं त्यावेळेस गाडी kaijच्या दिशेने येण्याऐवजी चिंचोली फाट्यावरून कळंबच्या दिशेने चालली.
हम्म.
तिचा पाठलाग करणार करणारे म्हणण्यापेक्षा शोधाशोध करणारे ज्या गाड्या होत्या आमच्या दोन तीन, त्या परत गाडी मागं चालल्या. मग त्यांच्या लक्षात आलं की ह्या गाड्या देखील आपल्याच मागं येत आहेत. मग परत तिथून गाडी फिरवली आणि kaij पोलीस स्टेशनला, अं, म्हणजे kaij पोलीस स्टेशनकडे आली, परत ती दवाखान्यात गेली. तर त्यांचा जो प्लॅन होता, भावाला कुठंतरी एखाद्या गोष्टीमध्ये अडकून टाकायचं आणि तिथंच मारहाण झाली आणि तिथंच जीव गेला असं त्यांना सिद्ध करायचं होतं. हे ह्यांचं प्री प्लॅनिंग होतं. अशा अनेक घटना त्यांनी या घडवलेल्या आहेत. त्यातून कुटुंबातून समाजातून माणसं अनेक उठवलेले आहेत त्यांनी. कुठं केस देखील ते करू शकले नाहीत किंवा त्यांना केस देखील कुठं करता आली नाही. त्यांची पूर्ण कुट मान समाजातून उठवण्याची ही प्लॅनिंग होती. अं, अशा प्रकारे त्यांनी प्लॅन केलेला होता.
तर धनंजय देशमुखही म्हणतात की त्यांना असा प्लॅन करायचा होता, मात्र ग्रामस्थांच्या गाड्या मागे असल्यामुळे त्यांचा हा प्लॅन फसला. मात्र या सगळ्या प्रकरणाला एक वेगळं वळण देण्याचा कायमच प्रयत्न करण्यात आला असा मोठा दावा आता संतोष देशमुखांचे बंधूही करत आहेत. ते म्हणतात ते स्वतः त्यावेळी पोलीस स्टेशनला होते, कारण संतोष देशमुखांचं अपहरण झालेलं होतं, त्यामुळे केस संदर्भात ते पोलीस स्टेशनला होते, मात्र काही ग्रामस्थ मागावर होते आणि ग्रामस्थांना ही गोष्ट लक्षात आली, त्यांना संशय आला, त्यांना असं वाटलं की संतोष देशमुखांना कळंबच्या दिशेने नेलं जातं आणि त्यामुळे ते त्या गाडीच्या मागे जात होते. मात्र गाडीमधल्या लोकांना जे कोणी असेल, म्हणजे काही जण म्हणतात पोलीस होते किंवा इतर जे कोणी असेल, त्यांना हे लक्षात आलं की आपल्या गाडीचा कोणीतरी पाठलाग करतंय, ग्रामस्थ आपल्या मागे आहेत आणि त्यामुळे कळंबला न नेता ही गाडी पुन्हा वळवण्यात आली आणि kaijला नेण्यात आली, आधी पोलीस स्टेशनला आणि नंतर रुग्णालयामध्ये, जिथे संतोष देशमुख यांच्या मृतदेहावर पोस्टमॉर्टम करण्यात आलं. तर ही सगळी घटना आहे. या घटनेसंदर्भात आता ग्रामस्थांचं काय म्हणणं हे आपण सविस्तररित्या जाणून घेऊयात. या सगळ्या ग्रामस्थांशी आमचे प्रतिनिधी रोहिदास हटांगळे यांनी सविस्तररित्या संवाद साधलेला आहे. खरं तर हा खूप खळबळजनक असा दावा असल्यामुळे ग्रामस्थांनी या सगळ्या संदर्भात सविस्तररित्या काय सांगितलेलं आहे, आपण सुप्रिया सुळेंना जे काही त्यांनी सांगितलेलं आहे ते तर ऐकलेलं आहे, मात्र ही सविस्तर घटना की ती गाडी कुणाची होती, कसा ते पाठलाग करत होते त्या गाडीचा, त्या दिवशी त्या गाडीमध्ये कोण होतं, कुठे ही घटना घडली, कुठे हा मृतदेह नेला जात होता, त्यांना नेमका काय संशय होता, या सगळ्या संदर्भात तो पाठलाग करणाऱ्या ग्रामस्थांनी नेमकं काय सांगितलेलं आहे हे आपण जाणून घेऊयात. पाहूयात ग्रामस्थांची ही सविस्तर प्रतिक्रिया.
massajog येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. या घटनेला दोन महिन्यापेक्षा अधिक कालावधी लोटलेला आहे. आज खासदार सुप्रियाताई सुळे यांनी सांत्वनपर भेट या कुटुंबाची घेतलेली आहे. मात्र सांत्वनपर भेट घेत असताना या ठिकाणी एका युवकानं त्या दिवशी जे काही घटनाक्रम घडला तो देखील या या ठिकाणी सांगितलेला होता. अगदी धक्कादायक तो घटनाक्रम होता. तर तोच आपण इतर काही युवक आहेत त्या दिवशी त्या गाडीचा पाठलाग करत होते किंवा त्या गाडीच्या पाठीमागे जात होते. ज्या गाडीमध्ये संतोष देशमुख यांचा मृतदेह ते घेऊन जात होते त्या गाडीच्या मागे हे लोक होते. मला सांगा नेमकी काय घटना घडली होती त्या दिवशी, कसं तो सगळा त्यांचा डाव फसला?
ज्या टायमाला सरपंचाचं अपहरण झालं त्या टायमाला आम्हाला फोन आला की असं असं सरपंचाला उचलून असे असे लोक घेऊन गेलेत. ते गाडी नंबर सांगितला, टाकळीचे जे आरोपी त्यांचे नावं सांगितले. त्यानंतर आम्ही massajogला होतो, तिथून आम्ही पळत पळत तिथवर गेलो, तिथून आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, तिथून आम्हाला पोलिसांनी वेगळी दिशा दाखवली. मी जीवाची वाडीला जाऊन आलो. चार पाच माझ्यासोबत जे होते हे चार लोक माझ्यासोबतच होते माझ्या गाडीमध्ये. मग ज्या टायमाला पोलीस स्टेशनला आम्ही फिरून फिरून आल्यानंतर पोलिसांनी सांग आम्हाला नुसते दिशाभूल करीत राहिले की इकडं तिकडं बघतो, सापडतो, हे करतो ते करतो. नंतर आम्हाला कळालं, पोलिसाच्या माध्यमातूनच कळालं की धैटना शिवाराकडं अण्णाला सोडले म्हणून. मग <clears throat> तिथून एक आमच्यातलीच एक गाडी गेली, पोलीसची गाडी गेली. मग मला राहुल नाही, मग मी त्या गाडीच्या मागं गेलो. मी गेलो जात असताना चिं पोलीस स्टेशन इकडून चिंचोली फाटीच्या मार्गे मी गेलो. मी चिंचोलीमध्ये चिंचोलीच्या थोडं पुढं जाऊस तर पुढून पोलीसची गाडी फुल आवाजात सायरनमध्ये गाडी त्या मार्गाने येत होती. मग मी म्हणलं माझा ड्रायव्हर आहे बाळू, त्याला म्हणलं गाडी आपण काय करू आता, ह्यांच्या गाडीच्या पाठीमागं घे.
त्याच्यामध्ये आम्हाला अण्णाला आणलंय नाही आणलं आम्हाला माहीत नव्हतं, पण आम्ही ती गाडी लगेच त्यांच्या गाडीच्या मागं पाठलाग करीत करत चिंचोली फाट्यापासून आलो. चिंचोली फाट्यापासून आमच्या गावातली एक पाठीमागून गाडी आली की म्हणले अण्णाला ह्या गाडीत आणले पोलीसच्या. त्याच्यामध्ये पी एस आय महाजन होते, एक मॅडम होत्या, अजून दुसरे कोणी त्यांचे मला नाव माहीत नाहीत. तर ती गाडीने त्याच गाडीने केजकड जायच्या ऐवजी ती गाडी कळंब साईडनं नेली. तर पाचशे सहाशे फूट गाडी पुढं गेली. त्यानंतर मी मागं त्यांच्या गाडीच्याच मागं मी पाटला सोडलेला नाही. मग त्यांनी मला माझी गाडी मी साईड क्लासमध्ये मी अण्णासोबत कायम असायचो, ते मला त्यांना बघितल्यामुळं त्यांनी गाडी युटर्न केली आणि केजच्या दिशेने आणली. तर त्या गाडीमध्ये अण्णा होते.
एकंदरीत आत्ता त्या युवकानं जी सांगितलं होतं की त्या दिवसाचा जो हा प्रकार होता तो त्यांना वेगळा प्रकार करा करायचा होता, कारण त्या ठिकाणी एक महिला पण तयार केलेली होती आणि ह्यांना त्या ठिकाणी नेऊन ते अनैतिक संबंधातून हा सगळा घडल्याचा प्रकार त्यांना करायचा होता.
शंभर टक्के खरं नेऊन टाकायचं होतं. हो हो शंभर टक्के हे शंभर टक्के हे खरं.
नेमकं हे कसं
त्यांना ती पोलिसांना तीच गेम करायची होती आमच्या आमच्या अण्णाची, की त्यांना केळंबच्या दिशेने जी महिला तयार केली ती त्या घरी नेऊन टाकायचं होतं आणि हे सगळा विषय तिथंच मिटवून टाकायचा होता. पण त्या गोष्टीत आम्ही त्यांच्या पाठीमागं असल्यामुळे ती गाडी तिथूनच आम्हाला आम्ही टाकू दिलं नसतं ना, आम्ही त्यांच्या पाठीमागच होतो ना.
त्यांना हलीतच चाललं.
नेमकं काय घडलं त्या दिवशी आणि कसा डाव फसला त्या पोलिसांचा?
पोलिसांचा डाव, आम्ही जर सोबत राहत नव्हतो, मागे त्यांच्या जात नव्हतो, तर ते कळंबलाच घेऊन जात होते.
तर गेम कसं ठरत
त्यांना इंग्लिश दिशा दाखवायची होती ह्या मॅटरमध्ये.
काय काय नेमकी तुमच्याकडली काय माहिती आहे?
आम्हाला माहिती अशी होती की आम्हाला सांगितले की चिची चिंचोली पाटीला टाकले त्यांना म्हणून, सोडले म्हणून
नाही नाही
दैठण्या पाटील
दैठणा पाटीला. तर आम्ही तिकडे चाललो चौघजण. चौघजण जात असताना आम्हाला येताना एक गाडी सायलेन्स देत असताना पोलीसची गाडी महाजन येते आढळले, गाडी आवाज तिथं आली आली होती. आलेले असताना मग आम्ही हे म्हणलं चला वापस ह्याच गाडीत आणलेले. पण आमचे चुलते एक पंजाबराव देशमुख म्हणून दुसऱ्या स्कॉर्पिओमध्ये होते, पाटील पी आय ते गेले होते. मग आम्ही आम्हाला माहित नव्हते की सरपंच संतोष आनंद देशमुख ह्याच गाडीत आम्ही पोलीसच्या गाडीमध्ये आले असताना आम्ही तिथं चिंचोली फाटीवर आले की त्यांनी गाडी थांबली होती. त्यांची दहा मिनिट चर्चा झाली, आम्हाला दहा मिनिट उशीर झाला तिथे तिथे झाला त्यांच्यापाशी पोहोचायला. तर त्यांची गाडी तिथंच उभा होती. आम्ही तिथपर्यंत जाऊच तर बी गाडी तिथंच उभा असताना पुन्हा त्यांनी ते आम्ही तिथे गेल्यावर त्यांनी गाडी कळंबच्या दिशेने वळवली. कळंबच्या दिशेने चालली.
मग तुम्हाला ते इकडं म्हणजे केजकडं न आणता गाडी कळंबच्या दिशेनं गेल्यास तुम्हाला काय डाऊट आला?
आम्हाला डाऊट आला आला की अण्णाला क कळंबमध्ये सोडणार आहेत म्हणून
म्हणून प- आम्ही गाडी सोडली नाही ना म्हणून हम्म.
आम्ही गाडी सोडली नाही.
अच्छा,
गाडीच्या पाठीमागेच राहिलो होतो आम्ही.
काय नेमकं त्यांना काय घडवायचं होतं?
ते पुढचं दिशाभूल करायचे होते सर त्यांना, अन्नाचं हे सगळं दुसरीकडेच घालवायचं होतं त्यांना,
जो त्या युवकांना सुप्रिया ताईंना सांगितलं होतं की हा सगळा प्रकार हा अनैतिक संबंधातून घडवायचा होता त्यांना,
दाखवायचा होता त्यांना. हो खरं आहे सर.
काय खरं काय?
तिथं नेऊन त्या महिलेच्या इथे टाकायचं होतं त्यांना आणि अन्नाचं हे बाकीचं काहीच कळू द्यायचं नव्हतं. ते आम्ही सोबत असल्यामुळे काहीच करता आलं नाही त्यांना.
अ, आणखीन काय गावकरी आपल्यासोबत आहेत. अ, नेमकी अ, त्या युवकानं जी अ, अशी गंभीर बाब समोर आणलेली आहे, नेमकी काय माहिती आहे तुमच्याकडे?
नाही, आम्ही पण पोलीस स्टेशनलाच होतो आणि ही खरी बातमी त्या दिवशी सांगितलं होतं की असा असा प्रकार केला आहे आणि केस
काय काय प्रकार केलाय?
हेच की अण्णाची बॉडी घेऊन येताना यांनी चिंचोली पाठवून प पलीकडे कळंब रोडला गाडी वळवली आणि ज्यावेळेस अमोलची ती गाडी महाग असताना त्यांनी पाहिलं की त्यांनी लगेच यू टर्न मारून सरकारी दवाखान्यामध्ये आणली. म्हणजे सर्व तपास सगळ्या गोष्टी जिथं घडले ते सर्व त्यांना माहिती होतं. कारण जी गावकऱ्याची दिशाभूल केली, जीवाची वाडी, कुठं फडणवीस साहेब म्हणले, कुठं चिंचोलीला लोकेशन दाखवलं, महाजन साहेब निघून गेले. मग आम्हाला काय सांगितलं नाही की इथं इथं असं असं झालं म्हणून. सगळी दिशाभूल करण्याचं काम पोलीस यंत्रणेनं केसच्या केलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये सर्वस्वी पोलीसवाले जबाबदार जबाबदार आहेत केसचे.
मला सांगा, त्या युवकानं असं मोठं स्टेटमेंट केलंय आणि सुप्रियाताई समोर पूर्ण पाडा वाचलाय, त्या दिवशी नेमका कसा प्रकार घडवायचा होता यांना?
त्याच्या सांगण्यानुसार आम्ही पोलीस स्टेशनला गेलेलो होतो, पण तो गाडीच्या पाठीमागे गेला होता. त्याच्या म्हणण्यानुसार असं झालं की अण्णाला मारले याची पोलीस स्टेशनला खबर मिळालेली होती आणि त्या पोलीस आम्हाला चुकीचं लोकेशन देत असल्यामुळं आम्हाला दिशाभूल करण्याचा प्रयत्न होता असं त्याच्या बोलण्यातून आलं. आणि त्याचा अंदाज घेऊन आम्ही दुसरी पोलीसची गाडी जात असताना त्याचा पाठलाग केला. मग ती गाडी जिकडे गेली तिकडे गेलो असता समोरून एक पोलीसची गाडी आली आणि त्या गाडीमध्ये अण्णाची डेड बॉडी असल्याचं सम सांगण्यात आलं त्याच्या तोंडून. आणि ती गाडी तशीच कळंब रोडच्या दिशेने kaijकडे जाण्याऐवजी उत्तरे उत्तरेच्या दिशेने कळंबकडे वळवण्यात आली. तर त्याचं सांगण्याचा अगर त्याच्या माहितीनुसार असं बोल बोलणं आलं त्याचं की अण्णा हा चारित्र्यवान माणूस होता, त्यानं सगळ्या जिल्ह्यात म्हणा तालुक्यात म्हणा प्रसिद्ध होता. मग ह्याचा जर हा प्रकार खुनातून वगैरे दाखवला तर ह्याचा मोठा उद्रेक होईल, म्हणून त्यांना असा प्लॅन ठेवला की याच्यावरच आपण तीनशे शहात्तर सारखे खोटे गुन्हे दाखल करू आणि याचं चारित्र्य हनन करून आपण ही बॉडी टाकून देऊ, म्हणजे याचा नंतर उद्रेक होणार नाही असं त्याच्या बोलण्यातून आमच्या लक्षात आलेलं आहे.
कुणाच्या बोलण्यात?
त्या मगा व्यक्त होत असलेल्या व्यक्तीच्या अगर प्रत्यक्षदर्शीच्या ज्यानं पाठलाग केला त्याचा.
त्या गाडीमध्ये हे पण लोक होते ना?
हा, हे लोक होते, हे लोक होते, अजून काही लोक होते. त्यांच्या सांगण्यानुसार पण ते आज कॅमेऱ्यापुढे बोलायला घाबरते, त्यामुळे ते डिटेल सांगू शकत नाही जे पूर्ण प्रत्यक्षदर्शीनं पाहिले ते. मग काही काही जे डिरिंग करते ते बोलतात आज.
नाही नाही त्या गाडीतलेच पोलिसांनाच विचारा ना आहेत त्या ड्युटीवर. कळंबकडे जायचं कारणच काय होतं मग दुसरं पोलीस स्टेशन?
तर तुम्ही एक सगळ्यात महत्वाचा एक विषय असा आहे की ती गाडीतून कुणीच उतरलं नाही ना. सरकारी दवाखान्यात कॅमेरे आहेत, त्याच्यामध्ये सीसीटीव्ही आहे, तिथं ते पोलीस कोण आहेत काय आहे ते बघा, चौकशी करा, तेवढी करा.
तुम्ही मागणी करणार आहे त्या
शंभर टक्के हो.
करणार आहेत.
काय करणार?
ते पोलीस कोण होते, कशामुळे तुम्ही कळंब साईडला गाडी घातली होती, तुम्ही तिकडे का गाडी नेली होती, ती आम्ही मागणी करणार.
दवाखान्याच्या सीसीटीव्ही मध्ये आहेत ना सगळे सर, सगळे पोलीस आहेत त्या गाडीमध्ये जिथं उतरताना अण्णाची डेड बॉडी उतरताना ते सगळे येतीलच ना समोर.
कॅमेरे आहेतच, त्या कॅमेऱ्यामध्ये दिसते ना तिथं कोण कोण होते, महाजन होते का पाटील होते, कोण मॅडम होत्या, अगर कोण कोण पोलीस असतील ते तुम्हाला लगेच ते दिसते ना सीसीटीव्ही मध्ये.
अ, एकंदरीत पाहू शकतात की हे massajog चे ग्रामस्थ आहेत आणि आज खासदार सुप्रिया सुळे यांनी भेट दिल्याच्या नंतर हा एक नवीन प्रकार आता समोर आलेला आहे. निश्चितच हा धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल. रोहिदास हातागळे, Mumbai Tak, massajog.
तर ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेल्या आहेत. ग्रामस्थ सांगतात की कशा रीतीनं ग्रामस्थांनी त्या गाडीचा पाठलाग केला, त्यांना नेमका काय संशय आला होता आणि त्यानंतर ही गाडी कशा प्रकारे kaijकडे वळवण्यात आली आणि त्यामुळे हा मोठा प्लॅन फसलेला आहे. मात्र या सगळ्यामुळे काही प्रश्न हे निर्माण होतात. अर्थात सगळ्यात मोठा प्रश्न हा यंत्रणांवर निर्माण होत आहे. जर पोलिसांच्या गाडीतून संतोष देशमुखांचा मृतदेह नेला जात होता तर तो कळंबला का नेला जात होता? तर या प्रश्नांचं उत्तर यंत्रणांना द्यावं लागणार आहे आणि ते आतापर्यंत समोर का आलं नव्हतं हाही एक मोठा गंभीर प्रश्न आहे. तर या प्रश्नांचं उत्तर द्यावं लागणार आहे. ती ॲम्ब्युलन्स होती की पोलिसांची गाडी होती, नेमकं काय होतं याचंही उत्तर आता स्पष्टपणे मिळत नाहीये. त्यामुळे ॲम्ब्युलन्समधून संतोष देशमुखांना नेलं जात होतं, त्यांचा मृतदेह नेला जात होता की पोलिसांच्या गाडीतून, हाही एक महत्त्वाचा सवाल आहे. तिसरी गोष्ट म्हणजे इतके दिवस ग्रामस्थ या सगळ्या संदर्भात शांत का होते, ही गोष्ट इतके दिवस समोर का आली नाही हेही बघणं महत्त्वाचं आहे. कारण या सगळ्या संदर्भात अनेक मोठे मोठे आरोप करण्यात येत आहेत. मात्र आता जो काही आरोप झालेला आहे तो आणखीनच खळबळजनक आहे. या संपूर्ण प्रकरणालाच एक वेगळं वळण देण्यात येत आहे असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. आता जर अनैतिक संबंधांचं वळण या सगळ्या प्रकरणाला दिलं गेलं असतं तर हे सगळ्या प्रकरणालाच एक वेगळं कलाटणी मिळाली असती किंवा कदाचित त्याची एवढी चर्चाही झाली नसती जेवढी आता होती किंवा त्याचं गांभीर्य इतकं राहिलेलं नसतं. मात्र हे खूप गंभीर असं प्रकरण आहे. संतोष देशमुखांची इतकी निर्घृणपणे हत्या झाली आणि त्यानंतरही जर अशा प्रकारे काही वेगळाच प्लॅन केला जात असेल तर त्याचाही तपास होणं अत्यंत गरजेचं आहे. मग या संदर्भात एस I T किंवा सी I डीला माहिती हवे आहे की नाही, ती माहिती असेल तर ती आतापर्यंत जनतेला का दिली जात नाही, हाही सवाल या निमित्तानं उपस्थित होत आहे. सुप्रिया सुळेंनी आज या संदर्भात काही महत्त्वाची विधानं केली आहेत. ते म्हणतायत जर पोलीस यंत्रणेचा तपास हा योग्य रीतीने सुरू आहे तर त्याची माहिती का दिली जात नाही आम्हाला, का संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना या सगळ्या केस संदर्भात अपडेट संदर्भात माहिती दिली जात, रोजची अपडेट का त्यांच्यापर्यंत पोहोचवली जात नाही, हा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. त्यांचं असं म्हणणं आहे की ते आता जेव्हा देवेंद्र फडणवीसांची भेट घेणार आहेत तेव्हा त्यांनाही सांगणार आहे की रोज या घटनेमध्ये नेमकं काय घडतंय, तपास कुठवर आलेला आहे याचे अपडेट आम्हाला मिळाले पाहिजे, जे सगळे आरोपी आहेत त्यांचे सी डी आर आम्हाला मिळाले पाहिजेत. त्यामुळे या सगळ्या प्रकरणी काहीतरी दडवलं जात आहे, ते का दडवलं जात आहे असा सवाल सुप्रिया सुळेंनीही उपस्थित केलेला आहे.
अजूनही कृष्णा आंधळे फरार आहे. इतका मोठा आरोपी फरार असतो आणि तो तुम्हाला सापडत नाही, ही गोष्टच हास्यास्पद आहे किंवा हे होऊ कसं शकतं असा सवालही सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केलाय. त्यांनी अर्थात एक कंपॅरिझन केलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, तानाजी सावंतांचा मुलगा विमानानं थायलंडच्या दिशेने निघाला तर तातडीनं ते विमान परत आणलं जातं आणि तो मुलगा घरी येतो. मात्र संतोष देशमुखांचे जे मारेकरी आहेत, जे आरोपी आहेत, ते मात्र अजूनही फरार असतात. जवळपास या घटनेला अडुसष्ट दिवस उलटल्यानंतरही ही स्थिती कशी असते? देवेंद्र फडणवीसांकडनं मला खूप अपेक्षा होती, ते एक सुसंस्कृत असं नेतृत्व आहे, मात्र त्यांच्या गृहमंत्री असताना देखील अशा घटना घडत असतील तर ते गंभीर असल्याचे त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीसांना त्या भेटणार आहेत, मात्र त्यांचं असं म्हणणं आहे की ही भेट एक खासदार म्हणून नसेल तर एक महिला म्हणून मी देवेंद्र फडणवीसांची भेट घेणार आहे, त्यांची वेळ मी मागितली आहे असं देखील सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे अनेक बाजू आहेत या प्रकरणाच्या. अर्थात रोज नवनवे खुलासे होत आहेत आणि आता जो काही खुलासा झालाय तो खूप गंभीर आहे. आता याही पलीकडे जाऊन या घटनेच्या काही गूढ अशा गोष्टी आहेत का, त्या दिवशी नेमकं काय घडलेलं होतं, अशा अनेक गोष्टी अजूनही पडद्यामागे असतील तर त्या कधी समोर येणार, त्या कधी कुटुंबापर्यंत पोहोचणार. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कळंबमधली ती महिला कोण होती, कारण काही महिलांची पण चौकशी झाली होती या सगळ्या प्रकरणी. कदाचित कळंबमधल्याही काही महिला एका महिलेची चौकशी झाली होती अशी माहिती समोर आलेली होती. तर ती महिला नेमकी कोण होती, कुठल्या महिलेची चौकशी झाली आणि त्या कळंबमधली जी महिला तयार करण्यात आली होती ती कुणी केलेली होती, कोण होती ती महिला, त्यापर्यंत यंत्रणा पोहोचली असेल तर तिचं नाव का समोर आणलं जात नाही, त्या महिलेचाही हात होता या संपूर्ण प्लॅनमध्ये, कोण होते, म्हणजे खरंच पोलीस असतील तर ते तितकंच गंभीर आहे, नेमकं कोण होते हा प्लॅन आखणारे, का कळंबला नेला जात होता हा मृतदेह, असे अनेक सवाल अजूनही अनुत्तरितच आहेत. आणि अर्थात सुप्रिया सुळेंच्या या मागणीनंतर आता तरी यंत्रणांमार्फत ही माहिती दिली जाणार आहे का संतोष देशमुखांच्या कुटुंबाला किंवा इतर लोकांना, सगळ्याच महाराष्ट्रातल्या जनतेला, हेच बघणं महत्त्वाचं आहे. मात्र आजचा जो काही दावा आहे तो खूप खळबळजनक आहे, खूप मोठा आहे आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणाला एक वेगळं वळण नक्कीच मिळू शकतं. तुम्हाला या सगळ्या संदर्भात काय वाटतं, या सनसनाटी दाव्यासंदर्भात काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. खरं तर या सगळ्या प्रकरणी आज अनेक घडामोडी घडलेल्या आहेत. सुरेश धसांची प्रतिक्रिया आलेली आहे, तिकडे कॅबिनेटला धनंजय मुंडेंनी पुन्हा दांडी मारलेली आहे आणि सुप्रिया सुळेंचा बीड दौरा. या सगळ्या संदर्भातले लेटेस्ट अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर मुंबई तकचे लाईव्ह बघत राहा, मुंबई तकचे व्हिडिओ बघत राहा. Mumbai Tak डॉट इन ही आमची वेबसाईट आहे, या वेबसाईटला नक्की फॉलो करा. या सगळ्या प्रकरणी जे काही अपडेट घडतात ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू आणि याशिवाय राज्यामध्ये जे काही घडामोडी घडतात या सगळ्याचे लेटेस्ट अपडेट पाहण्यासाठी मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. या लाईव्हमध्ये मात्र मी इथेच थांबते आहे. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.